पळून गेलेत. आपण बघितलं ते वेगवेगळ्या न्यायालयामध्ये पण पळाले आणि तरी जे आहेत ते पळून गेलेत. काय म्हणतात?
बघा, हा विषय Maharashtra च्या गृह खात्याच्या अखत्यारीतला आहे आणि राज्याचं गृह खातं हे Devendra Fadnavis सांभाळतात, जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे. त्यांच्या इतकं महान नेतृत्व अजून निर्माण झालेलं नाही असं दिसतं एकंदरीत. त्यांची अलीकडची काही वक्तव्य आहेत. प्रशांत कोरटकर हा नागपूरचाच आहे ना. दंगल नागपूरला होते, दंगल त्यांच्या मतदारसंघातच होते. मग दंगलीविषयी शंका व्यक्त करणाऱ्यांच्या संदर्भात ते असं म्हणतात की दंगल नागपूरलाच का झाली असं विचारणाऱ्यावरती मानसिक उपचार करण्याची गरज आहे, असं मी काल ऐकत होतो. पण दंगल नागपूरलाच का झाली हा प्रश्न एकट्या संजय राऊत यांचा नाही आहे. हा प्रश्न काल आदित्य ठाकरे यांनी विचारला, हा प्रश्न इम्तियाज जलील यांनीही विचारला, अनेकांनी विचारला, पार्लमेंटमध्ये विचारण्यात आला हे प्रश्न. त्याच्यामुळे संपूर्ण जे सरकार आहे फडणवीसांचं, या संपूर्ण सरकारला हे सरकार मनोरुग्ण आहे असं दिसतंय मला. फडणवीस यांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे आणि त्या संपूर्ण सरकारवर सामुदायिक मानव मानव काय मानव उपचार करण्याची गरज असं एकंदरीत दिसायला लागलं. आता हा कोर कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे ना, आता तो पळून गेला का नाही हे ते सांगतील. उद्या आम्ही म्हणायचो पळून झाला आणि तो भाजपच्या कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या, किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा. काही होऊ शकतं, भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये काही होऊ शकतं. आणि खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही.
तुम्ही म्हणताय गृह खात्याच्या त्याच्याशिवाय तो पलायन.
माझं पूर्ण व्हायचं आहे, होऊ शकत नाही. इतकं सक्षम पोलीस आहेत फडणवीसांचे. हां, आरोपींना पकडतात, ज्यांना पकडायचं नाही त्यांना सोडून देतात सरकारच्या आदेशानं, आणि जे विरोधक आहेत त्यांना बरोबर पकडतात. कृष्णा आंधळे सापडत नाही, कोरटकर सापडत नाही, अजून काही भाजपचे आरोपी सापडत नाहीत. म्हणून मी म्हणतो की हे सरकार हे मनोरुग्ण आहे, संपूर्ण सरकार मनोरुग्ण आहे आणि ह्यांना उपचाराची गरज आहे. ह्यांच्याकडे जर आरोग्य खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, त्याच्यामुळे तिथे गोंधळ असल्यामुळे या राज्याची जनता झोळी फिरवून पैसे जमा करून या सरकारवर तो उपचार करू शकते.
हम्म.
अ, तुम्ही म्हणताय की तो गृह खात्याच्या मदतीशिवाय पळून जाऊ शकत नाही, पण चार दिवस
नाही, कोणता कोणताही आरोपी कोणताही आरोपी ज्याला ज्याचा जामीन नाकारलेला आहे, जामीन फेटाळलेला आहे आणि ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान Maharashtra त केलेला आहे. तुम्ही दंगलीतले आरोपी पकडलेत ना नागपूरचे, तुम्ही दंगलीतले आरोपी पकडलेत आणि रोज पत्रकार परिषदा घेऊन पोलीस सांगतायत याला पकडलंय, त्याला पकडलंय, त्याला पकडलंय, पण ज्याला खरोखर पकडायचा होता तो पळून गेला.
हायकोर्टानं चार दिवसापूर्वी जामीन नाकारलेला असताना हा जर पळून जात असेल तर?
ज्या बघा ज्या दिवशी त्याला हायकोर्टानं जामीन नाकारला तेव्हा तो नागपूरमध्येच होता. ही नागपूर पोलिसांची जबाबदारी आहे. जर तो पळून गेला असेल तर नागपूरच्या पोलीस आयुक्तांचा राजीनामा किंवा त्यांची ताबडतोब बदली करायला पाहिजे. खरं म्हणजे गृहमंत्र्यांनी या संदर्भात जबाब दिला पाहिजे, पण आमचे गृहमंत्री जे आहेत Maharashtra चे ते हवेत पतंग उडवत बसतात. त्यांची पतंग फाटली आहे, खरं म्हणजे पतंग फाटली आहे त्यांची, पतंग भरकटलेली आहे. ते कसले पतंग उडवतात नागपुरात बसून?
आज ते नागपूरला गेलेत आणि दंगलीच्या अनुषंगाने ते पहिल्यांदाच मुख्यमंत्री म्हणजे दंगल घडली,
हे पहा, दंगल घडवणारे यांचेच लोक आहेत. कुणाची हिंमत आहे का आमच्या सरकारच्या काळात दंगली घडल्या नाहीत? कधीच घडल्या नाहीत. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना दंगल घडली नाही, नारायण राणे मुख्यमंत्री असताना दंगल झाली नाही, माननीय Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना दंगल घडली नाही. किंबहुना फडणवीसांच्या सरकारमध्ये Shiv sena असताना, आमचं एकत्र सरकार असताना सुद्धा दंगल घडली नाही. आताच कशी काय दंगल नागपूरला घडू शकते? कोण जबाबदार आहे ह्याला सांगा. हे दंगलखोर तुमचे आहेत. औरंगा औरंगजेबाची कबर उखडा सांगणारे लोक तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, त्यांच्यावर कारवाई करताय का तुम्ही? दंगलीला खतपाणी घालणारे लोक तुमच्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत. हां, विधिमंडळात बसून बसून हां हे नरडी गरम करून वातावरण पेटवणारे लोक तुमच्या बाजूला बसलेले आहेत कॅबिनेटमध्ये. कोणावर कारवाई केली तुम्ही? हे चिल्ले पिल्ले लोकांवरती कारवाई केली, रस्त्यावरती आलेले पोरं. मुख्य आरोपी तुमच्या मिनिस्ट्रीमध्ये, तुमच्या कॅबिनेटमध्ये बसलेले आहेत. म्हणून मी म्हणतोय हे अख्खं सरकार जे आहे हे सरकार मानसिकदृष्ट्या भ्रष्ट, विकलांग आणि मनोरुग्ण झालेलं आहे.
त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे जे सरकारमध्ये आहेत त्यांच्यावरती.
का करू नये? का करू नये? सरकारमध्ये बसले त्यांचे बाप काय वरून आकाशातून झग्यातून पडले आहेत का? तुम्ही राज्यकर्ते आहात, तुम्ही संयमानं वागलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. ज्या पद्धतीची भाषा गेल्या काही काळापासून त्यांचे फडणवीसांचे सहकारी करतायत, ही भाषा या राज्याला शोभणारी नाही.
दिल्ली चे उच्च न्यायालय न्यायाधीश आहेत यशवंत वर्मा, त्यांच्या शासकीय निवासस्थानी जे आहेत ते पैसे सापडले गेले. तुम्ही ते
पैसे नाही सापडले, पंधरा कोटी रुपये सापडले.
पंधरा कोटी रुपये सापडले. काही लोकांचं म्हणणं आहे पंधरा कोटी लहान रक्कम आहे, मोठी रक्कम असावी, किमान दोनशे कोटी सापडायला पाहिजे. या देशाच्या न्यायव्यवस्थेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार कसा बोकाळलेला आहे याचं हे हे एक उदाहरण आहे, नियतीनं समोर आणलेलं उदाहरण आहे. पंधरा सोळा कोटी रुपये सापडतात. एका खोलीमध्ये पैशानं भरलेली एक खोली आहे आणि त्यांना शिक्षा काय झाली आहे तर त्यांची बदली केली. हे आणखीन अन्य कोणाच्या घरात पाच पन्नास लाख सापडले असते, एवढ्याला अमित शहा यांनी E D, C B I, income tax याचे याच्या फौजा पाठवून संबंधित व्यक्तीला अटक करून पी एम एल ए कायद्याखाली तुरुंगात पाठवलं असतं. पण गेल्या काही काळामध्ये या सगळ्या भ्रष्ट न्यायमूर्तींच्या नेमणुका ह्या भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली झालेल्या आहेत. त्यांना हवे असलेली माणसं न्यायव्यवस्थेत बसवण्यात आलेली आहेत. मी Maharashtra च्या हायकोर्टात उदाहरण देऊ शकेन. मी अनेक हायकोर्ट्स असे या देशामध्ये आहेत, तिथे नेमणुका कशा प्रकारे झाल्या त्याची माझ्याकडे चांगली माहिती आहे. पण मला शेवटी न्यायव्यवस्थेवरती ताशेरे उडवायचे नाही आहेत. संघ परिवाराशी संबंधित लोक कशा प्रकारे न्यायव्यवस्थेत उच्चपदी बसवलेले आहेत आणि या भ्रष्टाचार कशा प्रकारे चालू आहे सर्व बाबतीत, हे काय लपून राहिलेलं नाही ना. जर न्यायव्यवस्था खरोखर तटस्थ असती तर जस्टिस चंद्रचूड यांनी त्यांना जो न्याय खरोखर द्यायला हवा होता Maharashtra च्या घडामोडी संदर्भात तो दिला असता, पण त्यांनी तो त्यांना देऊ दिला नाही का त्यांनी तो दिला नाही, कारण हे सगळे संघाचे हस्तक आहेत, भाजपचे हस्तक आहेत. बोला,
आज कन्नडमध्ये आपण बघतोय की मराठी जे लोक होते, मराठी सपोर्ट लोक होते, त्यांनी जेव्हा कन्नड बस कंडक्टरवर हल्ला केला त्याच्यानंतर कन कन्नड समर्थक लोक आज जे आहेत मोर्चावर उभे आणि परीक्षा वगैरे आहे आणि सगळ्यांना खूप तिथे लोकल लोकांना त्रास होतोय.
देशाच्या गृहमंत्र्यांची ही जबाबदारी आहे. हा विषय स्थानिक नाही आहे. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे आणि सर्वोच्च न्यायालयात जेव्हा प्रकरण असतं तेव्हा परिस्थिती जैसे थे असते, स्टेटस को मेंटेन करावा लागतो. पण Maharashtra देशाचे गृहमंत्री त्यांनी या विषयाकडे ज्या पद्धतीनं गांभीर्यानं पाहायला हवं ते पाहत नाहीत. दुसरा विषय राज्याच्या आमच्या मुख्यमंत्र्यांचा, Devendra Fadnavis यांचा आहे. त्यांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला हवी. दुसरे जे आमचे डेप्युटी सी एम आहेत Eknath Shinde, ते नेहमी सांगतात मी बेळगावच्या आंदोलनात भाग घेतला. बेळगावच्या आंदोलनात त्यांना थोडा जरी चरोटा खरोखर उठला असेल तर त्यांचा आत्माही बघून तळमळेल त्यांचं मन, आणि तेही बेळगावात जाऊन त्या संदर्भात आमच्या लोकांना समर्थन देतील. पण हे सगळे ढोंगे आणि भंपक लोक आहेत. आम्ही बेळगावातल्या कर्नाटक सीमेवरच्या मराठी बांधवांच्या भावना आम्ही समजून घेतो.
अ, वसंतदादा शुगर पुण्यात एक बैठक झाली तर Ajit Pawar आणि अ, जयंत पाटील या दोघांमध्ये साधारणतः दहा पंधरा मिनिटं बंद दार.
बघा, त्यांचं उत्तम चाललेलं असतं. आता शिवसेनेतून सुद्धा आमचे काही लोक जे सोडून गेले, आम्ही त्यांच्या शक्यतो वाऱ्यालाही फिरकत नाही. ज्या पद्धतीनं Maharashtra शी त्यांनी बेईमानी केली, गद्दारी केली आणि Maharashtra च्या पाठीत खंजीर खुपसला, आमच्या नाही, आम्ही म्हणतो या राज्याच्या पाठीत खंजीर खुपसला, आम्ही त्यांच्या आसपाससुद्धा जाणार नाही. पण ह्यांचं बरं असतं, यांना एकत्र भेटण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असते, यांना एकत्र भेटण्यासाठी विद्याप्रतिष्ठान असतं, यांना सगळ्यांना एकत्र भेटण्यासाठी रयत शिक्षण संस्था असते. आमच्याकडे असं काही नाही. त्याच्यामुळे आमच्या काय भेटीगाठी कोणाशी होत नाहीत आणि होण्याची वेळ आली तरी आम्ही टाळतो. हे राजकारणामध्ये संवाद ठेवला पाहिजे वगैरे या दांभिक गोष्टींवरती आमचा विश्वास नाही. अशा प्रकारे ज्याने आमचा पक्ष तोडला, आमचा पक्ष फोडला, ज्याने Maharashtra शी बेईमानी केली, ज्याने Maharashtra गुजराती व्यापाऱ्यांना विकण्याचा प्रयत्न केला, ज्याने गुडघे टेकले Maharashtra च्या शत्रूसमोर, त्यांना आम्ही आमच्याकडे किती संधी असली तरी आम्ही त्यांच्याशी संवाद संवाद ठेवणार नाही.
अशा भेटी त्यांनी टाळायला पाहिजेत. अशा भेटी टाळ Maharashtra त
बोला बोला त्यांच्याकडे अशा भेटींसाठी एक कारण असतं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक होती, नका जाऊ. विद्याप्रतिष्ठानमध्ये शैक्षणिक कामासाठी बैठकी होत्या, रयत शिक्षण संस्थेची बैठक होती. चांगले चांगल्या संस्था. आम्ही बोला आमच्याकडे का अशा संस्था नाही, आम्ही फाटके लोक आहोत रस्त्यावरचे, आम्ही भांडत राहू, लढत राहू आणि धडा शिकवू.
एक शेवटचा प्रश्न माझ्याकडून सर, जळगावातील माजी सरपंच हत्येप्रकरणी वेगवेगळ्या अपडेट्स बाहेर येतात, त्याच्यातलं एक हे की आरोपींचे हॉटेल पेटवून देण्याचा प्रयत्न झाला आहे.
नहीं ठीक है, आप लॉ एंड ऑर्डर हिंदी में कुछ है तो बताइए, बताइए, बोलिए.
Okay, thank you. Marathi.
नहीं ना तो ठीक है, फिर चलिए.
Okay, thank you sir.
Zee चोवीस तास.